Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
बुद्ध पौर्णिमेच्या रात्री वन्यप्रेमींनी घेतला निसर्गाचा अनुभव. ज्ञानगंगा अभयारण्यात अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पर्यटकांच्या वाहनाला दाखवली हिरवी झेंडी. जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात बुद्ध पौर्णिमेच्या रात्रीच्या शीतल प्रकाशात काही वन्यप्रेमींनी निसर्गाचा अनुभव घेतला. त्यांना वन अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वाहनाला हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. अभयारण्यात विविध ठिकाणी उभारण्यात आलेल्या एकूण चौदा मचानीवरून या वन्यप्रेमींनी व पर्यटकांनी निसर्गाचा अनुभव घेतला. बुलढाणा शहरापासून पूर्व दिशेला असलेल्या अजिंठा पर्वतरांगेवरील जंगल म्हणजे ज्ञानगंगा अभयारण्य. या जंगलातून ज्ञानगंगा नदीचा उगम होत असल्याने शासनाने या जंगलाला दिनांक नऊ मे एकोणीसशे सत्त्याण्णवला अभयारण्य म्हणून घोषित केले आणि त्याचे नाव ज्ञानगंगा अभयारण्य असे ठेवण्यात आले. बुलढाणा, मोताळा, खामगाव आणि चिखली या चार तालुक्यात सुमारे दोनशे पाच चौरस किलोमीटरमध्ये हे अभयारण्य विस्तारलेले आहे. या अभयारण्यात अस्वल मोठ्या प्रमाणात असल्याने अस्वलांची भूमी म्हणून सुद्धा ज्ञानगंगा अभयारण्याला ओळखले जाते. बोथा येथील वनपर्यटन केंद्रात निसर्ग अनुभव घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांना तेवीस मे रोजी प्रभारी A C F Chetan Rathod, Khamgaon R F O Dipesh Lokhande, R F O विशेष सेवा बी बी पाटील यांनी मार्गदर्शन केले व नंतर शासकीय वाहनांना हिरवी झेंडी दाखवून त्यांना अभयारण्यातील विविध मचानीकडे रवाना केले आहे.
झालं नाही, आमचं झालं नाही. बट हा मोर ऑफ the लेस तुम्ही सर्व आता अ, जाणार आहात. आमचा स्टाफ तुमच्यासोबत आहे. गाईडलाईन्स नेहमीच्या असतात आणि काही लॉजिकल गोष्टी असतात, ज्या गोष्टीमुळे आपल्याला अडचण होऊ शकते किंवा आणि त्याचं एकच आहे की खाली उतरायचं नाही. सोप्या सोप्या गोष्टी आहेत. You should not carry any beverage, काही ड्रिंक असेल, काही असं फूड असेल की ते अनपॅक किंवा तसं. आता आमच्या माझ्या मते लोखंडे साहेबांनी व्यवस्था केली आहे. अ, तुमच्यासोबत फूड पॅकेट्स पण देतोय आपण, वॉटर कॅन्स पण देतोय. काही इमर्जन्सी असेल तर स्टाफ कसाही आमच्यासोबत कम्युनिकेट करतो. कुठल्याही प्रकारची एजन्सी आली तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू.
अमोल ठाकरे, बाळापूर. मी दर पाच वर्षांनी याची बुकिंग करत आहे, पण आतापर्यंत झाली नव्हती. यावर्षी माझी बुकिंग झालेली आहे. मी ज्ञानगंगा अभयारण्य इथे आलेलो आहो. इथं खूप मोठ्या प्रमाणात लेपर्ड आहे म्हणतात आणि स्लॉथ बिअर पण आहे म्हणतात. तर आता पाहू काय दिसते तर. ठीक.
डॉक्टर.
मी डॉक्टर सुहास राऊत, बाळापूर इथून आलो आहे. मी अनेक वर्षापासून ऑनलाईन बुकिंगचा प्रयत्न करत होतो. यावर्षी मला बुकिंग मिळालं आहे. मी ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये आलेलो आहे निसर्ग अनुभव घेण्यासाठी. या एरियामध्ये भरपूर प्रमाणात प्राण्यांची संख्या आहे असं मी ऐकलेलं आहे. आज रात्री चांदण्या रात्रीचा अनुभव घेला मी आणि इथे लेपर्ड, स्लॉथ बिअर आणि आणखी वन्य प्राण्यांचा अनुभव घेण्याचा प्रयत्न मी आज करणार आहे. धन्यवाद.